अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी या ठिकाणी श्री गोपालकृष्ण जयंती शताब्दी महोत्सवाच्या निमित्तानं 17 जून 2025ला मंगळवारी सकाळी 9 वाजता ध्वजारोहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचं ध्वजारोहण हरिभक्तपरायण राम महाराज झिंजुर्के जोग महाराज संस्थान आखेगाव यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. या प्रसंगी प्रमुख उपस्थितीत माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील, माजी सभापती क्षितिज भैया घुले, चेअरमन नानासाहेब मडके, एकनाथ कसाळ, गावातील सरपंच, उपसरपंच, चेअरमन, महाराज मंडळी, गावातील सर्व ग्रामस्थ, भजनी मंडळ आणि भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सोहळ्यानं धार्मिक आणि सामाजिक वातावरण प्रसन्न झालं. शतकपूर्तीच्या दिशेनं वाटचाल करणाऱ्या या महोत्सवात विविध धार्मिक कार्यक्रम, कीर्तन, प्रवचन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून ग्रामस्थांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून आलं. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.